नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय बागायतदार, रामकृष्ण हरी. लाखाची शेती या सदरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण बेसिक आपण जे पीक घेतो हे सोयाबीन आणि तूर. आणि आता आपण हे जे एक सदर चालू केलेलं आहे लाखाची शेती, तर यामध्ये आपल्याला जर ज्या शेतामधून आपल्याला खर्च वजा जाता वर्षाकाठी एक लाख रुपये मी उत्पन्न मिळत असेल ती शेती आपल्या फायद्याची आहे. आज जर आपण सोयाबीनमध्ये विचार केला तर सोयाबीन म कारण आपण जे प्रामुख पुका पीक आहे आपलं हे सोयाबीन आणि तूर हेच आपण त्या ठिकाणी उत्पन्न घेत आहोत. तर सोयाबीनमध्ये जर आपल्याला चांगल्या प्रकारे जर निसर्गाने साथ दिली तर आपल्याला एकरी आठ क्विंटल सोयाबीन होऊ शकते. आणि एकरी आठ क्विंटल जर आजचे मार्केटचे जर रेट पाहिले तर तर आपल्याला चार हजार बेचाळीसशेपर्यंत सोयाबीन आहे. आपण बेचाळीसशे जरी सोयाबीनचा रेट पकडला तरीही आपल्याला त्या ठिकाणी जवळपास आठ चूक बत्तीस म्हणजे जवळपास एक तुम्हाला जवळपास चौतीस हजाराच्या उत्प पर्यंत उत्पन्न एक एकरापासून मिळेल. आणि सा साधारणतः एक तीन पोते आपल्याला सोयाबीन तूर होईल एका एकरामध्ये. अशा पद्धतीने जर आपण तूर आणि सोयाबीनचं खर्च वजाचं जर गणित लावलं तर आपल्याला सतरा अठरा हजार रुपये सोयाबीनमधून उरतात आणि एक साधारणतः पंचवीस पंचवीस तीस हजार रुपये आपल्याला तुरी मिळून जे ते बी असे भाव यावर्षी आहेत तसे जर राहिले तर अशा पद्धतीने आपण एक सरासरी जर काढली तर आपल्याला पन्नास हजार रुपयापर्यंत एका एकरामधून आपल्याला वार्षिक उत्पन्न मिळतं. आपण या पद्धतीने सोयाबीन जर आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर आपण सोयाबीन तूरचं उत्पन्न न घेता जर आपण अशा पद्धतीने आपण जर बागायतीकडे जर वळालो तर आपल्याला बागायती क्षेत्रामध्ये आता आपण पिंक तायवान पेरू लावलेला आहे, सुपर गोल्डन सीताफळ आहे, तर आपण अशा पद्धतीने जर बागायतीकडे वळालो तर आपल्याला शासनाकडून हेक्टरी जवळपास दोन अडीच लाखापर्यंत शासनाकडून अनुदान मिळतं तीन वर्षामध्ये एम आर जी एचच्या माध्यमातून. आणि आपण एकराचा जर हिशोब लावला तर साधारणतः आपल्याला एकरी जवळपास एक लाखापर्यंत त्याचं अनुदान तीन वर्षामध्ये मिळतं. आता आपल्याला जर पेरू लावायचं जर आपलं झालं की आपल्याला पिंक तायवान पेरू लावायचा, तर या पिंक तायवान पेरू लावण्यासाठी आपण आपल्याला एक प्रति एकर दहा बाय सहावरती जर आपण लागवड केली तर साधारणतः एका एकरामध्ये आपल्याला सहाशे झाडं लागतात. वीस रुपये कलमेप्रमाणे जर धरलं तर आपल्याला बारा हजार रुपये हा कलमाचा खर्च होतो, ट्रान्सपोर्टचा खर्च तीन हजार होतो आणि लागवडीचा खर्च ती तीन हजार. अशा पद्धतीनं एक सतरा अठरा हजारामध्ये आपली लागवड पूर्ण होऊन जाते. आणि जर आपण त्याला ड्रीप ड्रीपचा खर्च जर केला दहा हजार रुपये तर अशा पद्धतीनं आपलं एक पंचवीस सव्वीस हजारापर्यंत आपलं पहिल्या वर्षामध्ये लागवड लागवड होऊन जाते. आणि आपल्याला पहिल्याच वर्षी शासनाकडून पस्तीस जर सतरा सतरा हजाराचे जर दोन मास्टर जरी म्हटलं तरी आज आपल्याला पस्तीस हजार रुपये शासनाकडून पहिल्याच वर्षी अनुदान मिळतं. आणि आपल्याला तीन चार हजार रुपये आता आपल्याला माहिती आहे सर्वांनाच की पैसे दिल्याशिवाय कोणतंच काम होत नाही ऑफिसमध्ये. सरकारी कर्मचाऱ्यांना पैसे द्यावेच लागतात, कारण त्यांना शासनाकडून पगार मिळत नाही, त्याला पैसे द्यावेच लागतात ते आपल्याला दोन तीन हजार रुपये. तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढा आपल्याला या खर्च लागायला लागला तेवढाच खर्च आपल्याला शासन पहिल्याच वर्षी देऊ राहिला आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये आपल्याला त्याच पद्धतीनं तीस पस्तीस तीस पस्तीस हजाराचं परत दोन वर्ष मिळणार. आणि आपण हा पेरू लावल्यानंतर याची आपण आठच महिन्यामध्ये छाटणी घेऊन लागवडीपासून आपण साधारणतः एक चौदा पंधरा महिन्यामध्ये आपल्याला मार्केटमध्ये माल विकून आपल्या हातात पैसे येतात. तर अशा पद्धतीनं आपण जर आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर आपण हे निश्चित करावं. पाणी जर आपल्याकडे कमतरता असेल तर ड्रीपच्या माध्यमातून अत्यंत याला पाणी कमी लागतं. सीता सीताफळाचं तर असं आहे की दोन वर्षानंतर ते पूर्णपणे कोरडवाहू आहे. दोन जर उन्हाळे, दोन ऊन पावसाळे, दोन हिवाळे जर याच्यावरतून गेले तर ते झाड पूर्ण निसर्गावर जगतं. तर त्या पद्धतीनं सुपर गोल्डनची जर लागवड केली तर आपल्याला जानेवारीपासून त्याचं पाणी माल चालू झाल्यानंतर जानेवारीमध्ये पा पाणी तोडावं लागतं आणि मेला पंधरा मेच्या नंतर त्याची छाटणी घेऊन आपल्याला निसर्गावर जो मिरगाचा पाणी असेल, रोहिण्यातला पाणी असेल त्याच्यावरती तो माल धरतो. आणि त्याला पाणी केव्हा द्यायचं काम पडतं, ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये बखाड पडली एक पंधरा वीस दिवसाची फळं मोठे सेटिंगच्या अवस्थेमध्ये असली किंवा मोठ्या आकाराच्या व्हाच्या अवस्थेमध्ये असली तेव्हाच त्याला पाणी, त्या टायमात आपल्याला पाण्याचं कुठलंही शॉर्टेज नसते. म्हणून आपण शेतकरी बांधवांनाही या बागायतीकडे वळावं आणि एकाच वाहनावर आपण विश्वास म्हणजे अवलंबून राहू नये की आपण सीताफळ घ्या, पेरू घ्या, मोसंबी घ्या, आंबा घ्या, चिक्कू घ्या, पपई, पपईला सुद्धा चांगले दिवस चांगले मार्केटला रेट आहे. मो सर्वच संत्रा सं साधारणतः संत्रा जो तो आपापल्या रिक्सवर आहे, परंतु संत्रा साधारणतः आपला आपल्या जिकडं या भागामध्ये विदर्भ जो आपला बुलढाणा जिल्हा असेल, आपल्या वातावरण वातावरणाचं काय प्रॉब्लेम आहे, थोडं झाडं वाळायचं आहे तरी जो तो आपल्या रिक्सवर लावू शकतो. तर अशा पद्धतीने आपण बागायतीकडं वळायला पाहिजे. आज माझं हे शेत जर पाहिलं तर अतिशय आपण पाहू शकता की संपूर्ण शेत एकदम हलकं शेत आहे, मुरमाड आणि सगळं द दगडाचं शेत आहे. का काळीच फुल बिलकुल एक टीसभर जरी खोदलं तरी आपल्याला मुरमा मुरुम लागेल अशा पद्धतीचं शेत. याच्या या शेतामध्ये मला या अगोदर बागायतीकडे वळायच्या अगोदर या शेतामध्ये मला पंधरा सोळा पोत्याच्या सोया पुढं सोयाबीन नाही झाली आणि साधारणतः सात आठ पोत्याच्या पुढं तूर तूर झाली नाही. आता यावर्षी माझं हे तिसरं उत्पन्न आहे. पाणी लागवड करून मला जवळपास आता चार वर्ष पूर्ण होत आहेत. तर पहिल्या वर्षी मी दीड लाखाचं उत्पन्न घेतलं, दुसऱ्या वर्षी अडीच लाखाचं घेतलं आणि आता या वर्षी मी साडेतीन लाखाला मळा मागून दिला नाही. मी या साडेसहाशे झाडासाठी जवळपास सत्तर हजार रुपये म्हणजे जो फोमचा फोम आणि बॅग आहे या दोन्हीचा खर्च, रबर असेल, लागवडीचं मजुरीची असेल किंवा ट्रान्सपोर्टचा आणण्याचा आणण्याचा खर्च, असा एकंदरीत सर्व खर्च मी साडेसहाशे झाडासाठी जवळपास माझा सत्तर हजारापर्यंत जात आहे. परंतु मी एक अनुभवलेला आहे, मी मा मी कुठलंही कार्य करताना मी त्याचे सर्व कार अनुभव घेतल्याशिवाय, माहिती घेतल्याशिवाय मी कोणतंही मला पूर्ण त्याचं हे आल्याशिवाय मी करत नाही. ज्यावेळेस मी मार्केटला गेलो आणि मार्केटला माझा जो विदाऊट फोम होता हा तीस रुपये किलो गेला. एकच जाम, एकाच जातीचा, एकच क्वालिटी, सगळं सारखं, परंतु हा फोम माझा विदाऊट फोम होता आणि समोरचा फोमवाला होता, तर तो फोमवाला पेरू साधारणतः पंचावन्न रुप पंचावन्न रुपये रेट गेला आणि माझा विदाऊट फोमवाला तीस रुपये गेला. म्हणजे मला एक किलोच्या पाठीमागे जवळपास पंचवीस रुपयाचं डिस डिस्टन्स अंतर आहे. आणि आपल्याला आजचा जर याचा खर्च धरला, मला सया या आपल्या भागामध्ये हा आपण फोमचा नवीन म्हणजे फोमचा प्रयोग असल्यामुळं इकडले जे मजूर आहे या मजुरांना त्या ते लावण्याचं टेक्निकल नसल्यामुळं मला एक साधारण सात आठ हजार रुपये महाग पडले नाही तर माझा हा कार्यक्रम आज साठ पाच साठ बासष्ट हजार रुपयातच झाला असता. माझा एक आठ आठ हजार रुपये खर्च शिल्लक झाला. परंतु हे म मजुरांनाही माहिती नसल्यामुळं ठीक आहे, आज सत्तर हजार रुपये जरी आपले गेले असतील परंतु परंतु आपल्याला आज हा आपला जो माल निघणार आहे, मागच्या वर्षीला सहाशे कॅरेट माल निघाला होता, जवळपास एकशे वीस क्विंटल मागच्या वर्षी जाम निघाला, पेरू निघालेला आहे. या वर्षी त्यापेक्षा माल शिल्लक आहे. आपल्याला ॲव्हरेजमध्ये एकशे वीस क्विंटल जरी माल निघाला तरीही एकशे वीस क्विंटल मागं जर आपल्याला प्रति रेट दहा रुपये जर रेट भेटला आणि सहा रुपये जरी आपल्याला लागू हा खर्च केला तरी आपण चार रुपयानं फायदा, रेट आपल्याला शिल्लकच मिळणार. मी हा मुद्दाम अंदाज कमी सांगितलेला आहे. आपण स्वतःनं मे मेहनत करता, आपण कुठल्याही प्रकारचं फक्त आपण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं दिलं लावण्यासाठी आपण कुठलाही आपल्याला शारीरिक त्रास झाला नाही. आणि मग जर आपल्याला आणि याच्यामधून एक गावामध्ये सुद्धा जे काम करणारे मजूर आहे, मुलं आहेत, त्यांना सुद्धा एक पाचशे सहाशे रुपये तोही आपण, कारण आजच्या काळामध्ये आज जी आपल्या भारत देशाची अवस्था पाहिली, बेरोजगार तरुण झालेले आहे, महिला रोजगार काम नाही, हे नाही, या सर्व गोष्टी. आज जो मनुष्य दुसऱ्यांना रोजगार देत असेल तर तो खरा खरा देशाच्या हिताचा माणूस आहे. म्हणून आपल्याला ते एक समाधान लाभते की आपण जर मळा कोणाला दिला नाही तर आपण गाड्यावाल्यांना सुद्धा काम देतो की आज जर माझ्या याच्यामध्ये जर मला एकशे वीस क्विंटल जर माल निघाला तर एकशे वीस क्विंटल म मध्ये जवळपास सहाशे कॅरेट जर माल निघाला तर माझ्या एक सहा ट्रिप होणार, म्हणजे जवळपास चाळीस हजार रुपये डिझेल पाणी खर्च जाऊन हा गाडीवाल्यांना सुद्धा फायदा होणार, मजूरही तोडणार आणि त्यांना फायदा होणार, हे फोम लावणं यांचाही यांनाही त्याचा फायदा रोजगार मिळणार. तर अशा पद्धतीनं हे एक का चांगलं कार्य आपल्या हातून निश्चित त्या ठिकाणी घडत आहे आणि आपलाही आर्थिक विकास निश्चित होत आहे. तर आपण अशा पद्धतीने मी याचा सर्व आज साडेतीन लाख रुपयामध्ये मी मागून दिला नाही, सर्व क्षेत्र अडीच चक्कर आहे, तर अडीच चक्रामध्ये आपण हे पाहू शकतो की सोळा बाय आठवरती सीताफळ लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही लाईन टाकलेली. आता आपण आजपर्यंत आपण सीताफळाला फोकस केलेलं नाही, जे आलं ते आलं त्या पेरूला धरूनच पेरूच्या हिशोबानं त्याची छाटणी घ्यायची. परंतु येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वर्षामध्ये आपण सीताफळाला फोकस करणार आहे आणि पेरूला ज्या पद्धतीनं येईल याच्याबरोबर छाटणी घ्यायची. मग तो मार्केटला माल लवकर येऊ कमी भाव येऊ याच्याशी आपल्याला तर घेणं आपण फोकस सीताफळावर करणार आहे. आणि यासाठी आपण एक दुसरीकडे बाग आता एक पुढच्या महिन्यामध्ये आपण लागवड करून दुसरीकडे एक परत सतराशे झाडांची एक प्लॉट तयार करत आहे, तोही सुद्धा एक पंधरा महिन्यामध्ये मार्केटला चालू होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला जर बागायती शेतीमधून तीन चार लाख पाच लाख रुपये मिळते मिळत असतील हा भाग वेगळा, शिल्लक जरी मिळाले तर तो त्या शेतकऱ्यांना मिळणार. परंतु आपण सरासरी एक धरून चालायचं की आपल्याला एक लाख रुपयाचं उत्पन्न जरी मिळालं तरी आपण सोयाबीन तुरीपेक्षा आणि मेहनतीच्या बाबतीत जर म्हटलं नो टेन्शन आहे, याला कुठलं पेरणी करायचं काम नाही, काहीच नाही. एक बेसिक दरवर्षी एक छाटणी घेतली, एक दोन तीन दोन वेळेस खत दिलं, चार पाच फवारण्या दिल्या की आपला हा कार्यक्रम होऊन जातो अशा पद्धतीने. आणि आपल्याला एम आर जी एचच्या माध्यमातून आपल्याला जर तुमच्या कोण जर तुम्हाला तुमच्या गावातील आपाप आपल्या गावातील जे ग्रामपंचायत आता पंधरा ऑगस्टची जी ग्रामसभा असती त्याच्यातला एक ठराव घ्यायचा आणि जे कृ आपल्या गावामध्ये जे कृषी सहाय्यक आहे त्यांच्याकडून संपूर्ण याची माहिती करून घ्यायची. जर आपल्याला जर कोणताही कृषी सहाय्यक जर आपल्याला टाळाटाळ करत असेल, आपल्याला सहकार्य करत नसेल, बागायतीचा आपल्याला कुठलंही हे करत नसेल तर कृपया मला तुम्ही माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकतो, त्या नंबरवर मला एक कॉल करा आणि तुमचा जो कृषी सहाय्यक त्याचा नंबर द्या. तुम्हाला कशा पद्धतीनं सहकार्य करणार नाही त्याची सर्व जबाबदारी मी घेतो. परंतु माझा एकच हेतू आहे की आपला शेतकरी बांधव हा कसा समृद्ध होईल याच गोष्टीकडे आपल्याला जास्तीत जास्त भर द्यायची आहे आणि शेतकू शेतकरी राजा हा सुखी समाधानी नांदला पाहिजे हीच आपली या ठिकाणी अपेक्षा आहे. तर अशा पद्धतीनं मी या ठिकाणी बागायतीचं नियोजन करतो. आपण सुद्धा आपणासी ठावे इतरासी सांगावे, शहाणे करावे सकळ जना. मी आपल्याला ज्ञान देण्याएवढा काही मोठा नाही, पण जगद्गुरू तुकाराम महाराजांनी सांगितलं की आपल्याला ज जो फायदा झाला तो इतरांना आपल्या बांधवांना कसा होईल हेच या ठिकाणी मी काम करत आहे. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय बागायतदार. रामकृष्ण.